पौष महिन्याची purnima म्हणजे shakambhari purnima. या दिवशी दोन गोष्टी हमखास कराच, कारण पौष महिन्याची purnima mokshprapti देते असा पुराणात उल्लेख आहे. शिवाय पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्यानं शुभफळ सुद्धा मिळतं. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवर कृपा राहते असंही म्हटलं जातं. मग पौष पौर्णिमेला किंवा शाकंभरी पौर्णिमेला इच्छापूर्तीसाठी कोणत्या दोन गोष्टी कराव्यात, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. paush purnima गुरुवार दिनांक 25 january 2024 रोजी साजरी केली जाईल. ही purnima 2024 या वर्षातील पहिली purnima असेल. या दिवशी शुभ असा गुरुपुष्यामृत योगही आहे. मुहूर्त पंचांगानुसार पौष पौर्णिमेची तिथी 24 january 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होणार आहे. paush purnima दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 january 2024 रोजी रात्री 11:23 संपेल. उदय तिथीनुसार 25 तारखेलाच पौष पौर्णिमेचं व्रत केलं जाईल. पौष पौर्णिमेला सत्यनारायणाचं घरोघरी पठण केलं जातं. शिवाय स्कंद पुराणानुसार सत्यनारायण व्रताची कथा ऐकून श्रीहरी साधकाचे सर्व दुःख दूर करतात असं म्हणतात. याचबरोबर कलियुगात सत्यव्रत करणं खूप प्रभावी मानलं गेलंय. म्हणून या दिवशी पहिली महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे सत्यनारायण कथेचं पठण. पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी हमखास सत्यनारायणाचं पठण करावं असं सांगण्यात येतं. कारण भगवान सत्यनारायणाची कथा व्यक्तीला धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते, जेणेकरून तो आनंदी आणि समृद्ध जीवन जगू शकेल. असं मानलं जातं की जेथे भगवान सत्यनारायणाची पूजा आणि कथन केलं जातं तेथे गौरी गणेश, नवग्रह आणि सर्व दिक्पाल उपस्थित असतात, जे साधकाला आशीर्वाद देत असतात. याचबरोबर सत्यनारायण व्रत कथेच्या महिमेनं सुखी वैवाहिक जीवन, इच्छित वधूवर, संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभ, याचबरोबर इच्छापूर्ती शिवाय मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण व्रत कथेचं पालन केल्यानं सुद्धा कुटुंबातील सदस्यांना सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते असंही सांगितलं जातं. याचबरोबर त्याच्या जीवनात धर्म, संपत्ती, वासना आणि moksha ह्या सर्व गोष्टी सिद्ध होतात. शिवाय क्लेश नाहीसे होतात, उपजीविकेशी संबंधित समस्या दूर होतात, मुलीच्या मुलाच्या लग्नात आलेले अडथळे, पती पत्नीचं चांगलं आरोग्य या सर्व गोष्टींसाठी पौर्णिमेला सत्यनारायण व्रत करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. तर आधी सांगितल्याप्रमाणे पौष पौर्णिमेला म्हणजेच 25 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सुद्धा सत्यनारायण व्रतकथेचं पठण नक्की करावं. आधी सांगितल्याप्रमाणे paush purnima याची तिथी 24 january 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होणार आहे आणि paush purnima दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 january 2024 रोजी रात्री 11:23 संपणार आहे. याचबरोबर उदयतिथीनुसार 25 तारखेला paush purnima व्रत केलं जाणार आहे. या दिवशी शुभमुहूर्तावर स्नान करण्याचा संकल्प करून तीर्थयात्रेत संकल्प घेऊन भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी आणि सत्यनारायणाचं पठण आवर्जून करावं. त्यामुळे व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि तो प्रत्येक कार्य करण्यास सक्षम बनतो. शिवाय त्याला चांगलं आरोग्यही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. याचबरोबर पौष महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि poornima हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा संयोग लोकांच्या सर्व इच्छा पूर्ततेचा असल्याचं सांगण्यात येतं आणि त्यामुळे जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत मिळते. याचबरोबर असंही मानलं जातं की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी ही पृथ्वीवर येत असते आणि तिच्या भक्तांना ती सुख, समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद देते. या दिवशी घरामध्ये भगवान श्री हरिविष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा केल्यानं देखील चांगलं फळ प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी अन्नपूर्णेला कुंकुमार्चन किंवा धान्याचा वर्षाव करून नामस्मरण करावं. अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावं किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवानं स्नान घालावं. याचबरोबर कुंकुमार्चन करणं शक्य नसेल किंवा अन्नपूर्णा देवीचे नामजप करत किंवा स्तोत्र म्हणत कोणत्याही धान्यानं अन्नपूर्णा देवीला स्नान घालावं. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला असं केल्यानं देवी अन्नपूर्णा लवकर प्रसन्न होते असं म्हणतात. कारण अन्नपूर्णा म्हणजेच देवी पार्वती. संपूर्ण विश्वाला अन्न पुरविण्याचं कार्य ती करत असते, म्हणून तिला अन्नपूर्णा असं म्हणतात. शिवाय paush purnima ही shakambhari purnima. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं एक रूप म्हणजे शाकंभरी देवी होय. म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे, माझ्यावर प्रसन्न हो. मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे. मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेनं अन्न बनवलंय, त्यात सात्विकता येऊ दे. ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत. माझ्या मनात मातृभाव जागा हो. आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ. भुकेलेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो, अशी प्रार्थना करून देवी अन्नपूर्णेला नमस्कार करावा. यामुळे आपल्या घराची सदैव भरभराट होऊन आपल्या घरात धान्याचा साठा कायम भरलेला असतो असंही सांगण्यात येतं. शिवाय आदी शंकराचार्य आपल्या स्तोत्रात म्हणतात, हे अन्नपूर्णे, तू व्यापक आहेस, तू नेहमीच कल्याण करणारी आहेस, तू शक्ती देणारी आहेस, आरोग्य देणारी आहेस, अशा या स्तोत्राचं पठणसुद्धा देवी अन्नपूर्णेच्या विशेष पूजेदरम्यान करावं. देवी अन्नपूर्णेचा स्तोत्र पुढीलप्रमाणे: अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. तर आधी सांगितल्याप्रमाणे पौष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला shakambhari purnima सुद्धा म्हटलं गेलंय. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं एक रूप म्हणजे शाकंभरी देवी. तिला हजारो डोळे होते म्हणून शाकंभरी असं नाव पडलं. शिवाय मान्यतेनुसार दुर्गा देवीनं मानव कल्याणासाठी शाकंभरी अवतार घेतला होता. याला आदिशक्तीचं सौम्य रूप देखील म्हटलं जातं. देवीनं पृथ्वीवर अकाल आणि गंभीर खाद्य संकटांपासून मुक्तीसाठी अवतार घेतले होते, म्हणून अन्नपूर्णा देवी या रूपात देखील या देवीची आराधना केली जाते. फळं आणि भाज्यांनी देवीची पूजा केली जाते. या दिवशी गरजू लोकांना धान्य, फळं आणि भाज्या दान केल्यानं सुद्धा पुण्यप्राप्ती होते आणि देवी प्रसन्न होते असं सांगितलं जातं. याचबरोबर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि प्रगतीसाठी या दिवशी रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा परंपरेप्रमाणे करावी असंही सांगण्यात येतं. सर्वप्रथम माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. गहू किंवा तांदळाची खीर बनवून आपणही खावी. देवी लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यामध्ये खीर अर्पण केल्यानं माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते असंही म्हणतात. माता लक्ष्मीनंतर ही खीर चंद्राला अर्पण करावी, कारण खिरीमधील तांदूळ, दूध आणि साखर या तिन्ही गोष्टी चंद्राशी संबंधित आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीत चंद्र बलवान होतो आणि आपल्या सुख, समृद्धी आणि शांतीमध्ये वाढ होण्यास मदत मिळते. यामुळे आपल्या आईवडिलांचे आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतात. शिवाय दुसऱ्या दिवशी सकाळी ही खीर गरीब ब्राह्मणांना किंवा गरजूला दान करावी. यामुळे चंद्रदोष दूर होतो, कारण चंद्र आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे करतात. म्हणून पौष पौर्णिमेला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अशा प्रकारे खीर अर्पण करून ती चंद्रदेवाला सुद्धा अर्पण करावी. पौष पौर्णिमेला पूजेच्या वेळी ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या शक्तिशाली मंत्राचा सुद्धा जप करत राहावा. असं केल्यानं फायदे लवकर दिसून येतात असंही म्हणतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे paush purnima ही 25 जानेवारी रोजी आहे. तर या दिवशी आवर्जून सत्यनारायण पठण आणि देवी अन्नपूर्णेला कुंकुमार्चन किंवा धान्याचा वर्षाव करून तिला धान्य अर्पण करावे. शिवाय स्नान करण्याचा संकल्प घेऊन मनोकामना पूर्ण आणि प्रगतीसाठी देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा परंपरेप्रमाणे नक्की करावी. त्याचे योग्य लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.